तर आपण आता लाखात एक आमच्या दादाच्या इथे सेटवरती आहोत आणि इथे हे सगळं बघा, तुम्हाला इथे मेकअपचं दिसेल. जिथे सगळे जे आर्टिस्ट असतात ते इथे त्यांचा इथे मेकअप होतो आणि तिथे छान तयार होऊन सेटवरती जातात. तर आपल्याला बघा इथे कोण भेटत आहे, एक खास व्यक्ती आहे, ती म्हणजे तुमचं नाव सांगा मला.
<laughs> नमस्कार, मी स्मिता प्रभू.
नमस्कार. हम्म.
अ, लाखात एक आमचा दादा ह्या मालिकेमध्ये अ, नर्मदाची भूमिका करते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खूप छान काम करता तुम्ही, आम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
<laughs>
तर तुम्ही अजून काय काय कामं करता मग लाखात एक आमच्या दादाशिवाय? तुम्ही बरीच कामं केलेलीच आहेत. आमच्या प्र- प्रेक्षकांना जरा सांगा.
हो. <chuckles> मी बाळूमामाच्या नावानं चांगभलं, अ, तसंच माझ्या नवऱ्याची बायको, येऊ कशी तशी मी नांदायला, तुझेच मी ज्ञात आहे, आई मावे मायेचं कवच.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, एवढ्या सिरियल्स. हां. वाव, बापरे, भरपूर कामं केलेत मग तुम्ही, तुम्हाला दांडगा अनुभव आहे.
<chuckles> काय केले? <chuckles>
तर आम्हालाही टिप्स द्या थोड्याशा, तुमच्या काय सिक्रेट्स आहेत ॲक्टिंगचे. ॲक्टिंग यांची मी पाहिले खरंच आणि खूप छान सिरियस भूमी सिरियस भूमिका सगळ्यात अवघड असतात त्या, सिरियसही भूमिका करतायत आणि छान एकदम असं घरचे आपले आईच आठवेल आपल्याला अशी त्यांची भूमिका असते, खूप सुंदर वाटतं.
<laughs> हो.
आणि मग इथे साताऱ्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला?
सातारा मला खूप छान वाटतंय.
हा ना, सातारा माहेर आहे.
ॲक्च्युली माझं माहेर आहे सातारा, माहेर आहे.
हां.
आणि इथलं वैशिष्ट्य असं आहे ना, इथे आपली माणसं वाटतात आलं की.
हम्म. बरोबर बरोबर. हां
आणि अ, माया म्हणतो आपण ते सातारा, कराड आणि जो आपला इकडचा भाग आहे की लोक खरंच आपलेसे वाटतात इथं आले की.
हां, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. भाग, हम्म. आपलेसे वाटतात, बरोबर. आणि परिसरही एकदम असा हिरवळच आहे सगळे, त्याच्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात राहायला खूप छान वाटतच असतं प्रत्येकाला.
<laughs> हिरवळ. चालेल.
तर तुम्हाला सिरियलच्या निमित्ताने तुम्हाला भेटते तर खूप सुंदर.
बरोबर.
आणि आपले कलाकारही सगळे छान आहेत, सगळे पूर्ण टीम युनिट छान चांगली एकदम.
सगळे छान आहेत.
त्यांचं सगळे कार्यक्रम असे हसत खेळत होत असतात, मी बघत असते, मजा मस्ती करत असतात. तर हम्म, एन्जॉय करतात.
आम्ही खूप एन्जॉय करतो इथे सेटवर पण.
हम्म.
आणि अम, अ, वज्र प्रॉडक्शनचा आहे आमची लाखात एक दादा ही मालिका.
हां हां, वज्र प्रोडक्शन. हम्म, हम्म, हम्म.
अम, तसंच अ, श्वेता शिंदे मॅडम आणि अम, अ, आपले अ, सर आहेत इथे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. किरण सर पण आहेत.
हां, किरण सर आहेत, अ, खांबे सर आहेत प्रोड्युसर्स.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर अ, साताऱ्यामध्ये आपले ह्या प्रोडक्शनच्या अंडर दोन ते तीन मालिका चालू आहेत.
हां.
<chuckles>
तर श्वेता शिंदे ह्यांनी पण यांचं खूप योगदान आहे आपल्या साताऱ्याचा भाग पुढे नेण्यामध्ये, कारण लागिरं झालं जीपासून आपल्याकडे खरं साताऱ्यामध्ये सिरियल चालू झालं आहे आणि मग इथल्या कलाकारांना इथे वाव मिळाला. आपल्या सातारच्याकडच्या भागातल्या कलाकारांना इथे एक प्लॅटफॉर्म मिळाला, त्याच्यामुळे ते आता आज झळकत आहेत छान.
अगदी अगदी.
तर असेच ते झळकत राहावं आणि असेच ते पुढे जावं, त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा आणि आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर एक मिठी तर बनतेच.
हो.
Thank you so much. तर असंच भेटत राहा आम्हाला पुन्हा पुन्हा एकदा.
<laughs> राहूयात हो. <chuckles> नाही, मलाही छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you so much.
<laughs> तुमच्या चॅनललाही आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तर तुम्हीही बघा प्रियंका खामकर म्हणून आणि चांदकची मुलगी म्हणून आहे चॅनल.
अच्छा, ओके, ठीक आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आमच्या पब्लिककडून तुम्हाला तर पाठिंबा आहे, प्रेम आहे खूप, तसेच तुम्ही पुढे जात राहा.
Thank you. बरोबर. बघत राहा लाखात एक आमचा दा संध्याकाळ
लाखात एक आमचा दादा, तशा लाखात एक आमच्या नर्मदा आई है ना.
रोज संध्याकाळी सहा वाजता झी मराठीवर.
ठीक आहे, झी मराठीवर. ठीक आहे, Bye.
Thank you.